जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती संदर्भात टप्पा दोनमध्ये जे काही सध्या बघा आतुरतेने आपण ज्या गोष्टीसाठी वाट बघतोय ती म्हणजे जिल्हा परिषदची वेकेन्सी, कारण बरेचशा ह्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झाल्या, त्याच्यामध्ये मनपाची वेकेन्सी सध्या पाहायला मिळाली आहे, त्यानंतर नगर परिषदची वेकेन्सी देखील पाहायला मिळाली आहे आणि खाजगी अनुदानित ज्या ज्या काही शाळा आहेत तर त्यांची वेकेन्सी तर मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळाली आहे. परंतु आपल्याला ह्या ठिकाणी जी काही वेकेन्सी पाहिजे आहे तर ती म्हणजे जिल्हा परिषदची वेकेन्सी, कारण ह्या जिल्हा परिषदच्या वेकेन्सीमध्ये दहा टक्के पद कपात झालेली बघा जी काही पदं आहे तर ती पदं असणार आहे. त्याच्यामध्ये अपात्र गैरहजर जी काही सध्या फेज वनमध्ये झालेले उमेदवार आहे, अपात्र गैरहजर, त्यानंतर रुजू न झालेले जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांचे सध्या बघा वेकेन्सी त्या ठिकाणी राहून गेली. तर ही पदं जवळपास ज्या काही आता संपूर्ण जिल्हा परिषदची बघितली तर ही जी पदं आहे तर ही विदाऊट इंटरव्ह्यूची असणार आहेत. आता ह्या पदासाठी महत्त्वाचं पुण्य ह्या ठिकाणी बघा आंदोलन देखील सुरू आहे आणि त्या आंदोलनाचं बघा जे काही सकारात्मक त्या ठिकाणी यश असेल तर ते यश देखील ह्या ठिकाणी यायला पाहिजे. तर आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदची जी काही पदं आहे तर ती पदं नेमकी ह्या ठिकाणी बघा फेज टूमध्ये येतील का, कारण जिल्हा परिषदमध्ये सर्वात महत्त्वाचं एक कारण म्हणजे ह्या ठिकाणी जे काही अतिरिक्त झालेले शिक्षक आहे तर ते अतिरिक्त झालेले शिक्षकांचं प्रमाण बघा ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सध्या आढळून आलं आहे. आता ह्याच्यामध्ये अतिरिक्त होण्याचं जे काही कारण असेल तर ते कारण म्हणजे जी नवीन संच मान्यता आहे जी नवीन संच मान्यता आहे तर त्या संच मान्यतेनुसार ह्या ठिकाणी शिक्षक जे आहे तर ते अतिरिक्त ठरताना आपल्याला दिसत आहे. तर ह्या अनुषंगाने बघा जी काही न्यूज देखील आलेली होती की जे सातशे रिक्त आणि तेवढेच अतिरिक्त, बरोबर, म्हणजे इथं रिक्त जी पदं आहे तर ती सातशे पदं सध्या बघा रिक्त आहे तर आणि तेवढेच जे शिक्षक आहे तर अतिरिक्त देखील झालेले आहे. म्हणजे हे अतिरिक्त हे जे सातशे रिक्त पदं आहे तर ह्याच्यामध्ये सध्या बघा त्यांचं समायोजन होणार. तर ह्याच्यामध्ये ज्या काही पदं आहे तर ती पदं एवढी रिक्त असून देखील सध्या ते जी काही पदं आहे तर ती फेज टूमध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. आता ही जी न्यूज होती, ही जी आकडेवारी आहे तर ही आहे जिल्हा परिषद सोलापूर संदर्भात. तर ह्याच्यामध्ये चालू भरतीत सोलापूरला एकही नवा शिक्षक मिळणार नाही अशा पद्धतीने ही सकाळमध्ये न्यूज आली होती. तर अशीच जी काही परिस्थिती आहे तर ही सम सर्व ज्या काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदची आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये अतिरिक्तचे जे काही प्रमाण आहे तर ते अतिरिक्त प्रमाण सध्या बघा इथं वाढलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद सोलापूरमध्ये दोन हजार सातशे सत्याहत्तर शाळांमध्ये सध्या शिक्षकांची संख्या या ठिकाणी सातशे रिक्त पदे आहे. सध्या सुरू असलेल्या शिक्षक भरतीत तेवढीच पदे भरली जातील अशी आशा होती, मात्र पटसंख्या अभावी नवीन संच मान्यतेच्या निकषानुसार तेवढेच पदे अतिरिक्त होणार असल्याने शिक्षक भरतीत सोलापूर जिल्हा परिषदेला एकही नवा शिक्षक मिळणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. अशा पद्धतीने बघा इथे एक स्टेटमेंट देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं ह्या ठिकाणी जे काही नवीन संच मान्यतेचे जे काही धोरण आलेलं आहे तर त्या धोरणानुसार बघा या ठिकाणी अतिरिक्त जे शिक्षकांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून ही जी काही नवीन संच मान्यतेचं धोरण आहे तर ह्याच्या विरोधात जो काही आवाज आहे तर तो आवाज बघा उठवला गेला पाहिजे आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या ज्या काही ह्या ठिकाणी संस्था आहे, संघटना आहे, तर त्यांनी आवाज उठवला आहे, तर त्यांना नक्की बघा सपोर्ट करा, जेणेकरून नवीन संच मान्यता धोरण हे ठिकाणी रद्द झालं पाहिजे. हे धोरण जर ह्या ठिकाणी बघा असं जर राबवलं तर जे काही अतिरिक्तचे प्रमाण आहे तर ते अतिरिक्तचे प्रमाण ह्या ठिकाणी वाढणार आहे. आणि हे तर आता फेज टूसाठीच बघा ह्या ठिकाणी आपल्याला अशा पद कंडिशनची काही अपडेट आहे किंवा अशा कंडिशनचे पदं जे आहे तर ते अतिरिक्त संदर्भात माहिती मिळते. तर टेट तीन संदर्भात बघा जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सीवर देखील सध्या हा ह्या ज्या काही नवीन संच मान्यतेचं धोरण आहे तर ह्याचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळणार. आणि टेट तीनमध्ये देखील अगदी कमी प्रमाणात जी काही भरती असेल तर ती भरती पाहायला या ठिकाणी मिळू शकते. तर हे जे काही नवीन संच मान्यता धोरण आहे तर हे आताच बघा रद्द झालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आवाज देखील उठवला पाहिजे. आता ह्या ठिकाणी जे प्राथमिक शिक्षण अधिकारी आहे सोलापूरचं तर त्यांचं देखील स्टेटमेंट इथं आलं आहे की एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या स्थितीनुसार जिल्हा परिषदेच्या शाळेमधील शिक्षकांची रोस्टर तपासणी होईल. त्रुटी त्रुटीची पूर्तता करून रोस्टर पुण्याला पडताळणीसाठी पाठवले जाईल. सध्या स्थितीत जिल्हा परिषद शाळेमध्ये सुमारे सातशे शिक्षकांची पदे रिक्त आहेत, पण नवीन संच मान्यतेतील निकषानुसार जिल्हा परिषद शाळांमधील पटसंख्येअभावी पदे कमी होतील असा अंदाज आहे. अशा पद्धतीने इथं जे काही स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचं इथं बघा आलेलं आहे. तर असेच अशीच जी काही परिस्थिती आहे तर ती प्रत्येक जिल्हा परिषदची आपल्याला पाहायला मिळते. कारण हे जे अतिरिक्त झालेले शिक्षकांचं प्रमाण आहे तर हे प्रमाण सध्या बघा प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आपल्याला नवीन संच मान्यतेनुसार जे रोस्टर आहे तर ते रोस्टरनुसार बघा ह्या ठिकाणी अतिरिक्त होताना आपल्याला दिसत आहे. आणि जी काही पदं रिक्त पदं आहे, बरोबर, वेकेंट पदं आहे तर ती पदं फेज टूला सध्या इथं यायला पाहिजे फेज टूला, परंतु ही फेज टूला न येता जे काही अतिरिक्त झालेले शिक्षक आहे तर ते अतिरिक्त शिक्षक ह्या ठिकाणी जे काही रिक्त असलेल्या पदांवरती समायोजन त्या ठिकाणी होणार आहे. त्या अनुषंगाने ज्या काही जिल्हा परिषदच्या वेकेन्सी आपल्याला इथं जे काही फेज टू आहे तर त्या फेज टूमध्ये सध्या ह्या ठिकाणी पाहायला आपल्याला आतापर्यंत मिळत नाही. आता ह्या ज्या जाहिरात आहे तर ह्या जाहिरातीमध्ये ज्या काही पदं रिक्त होती जिल्हा परिषदची फेज वनमध्ये तर ती पदं सध्या बघा इथं यायला पाहिजे. त्या अनुषंगाने पाठपुरावा देखील सध्या बघा सुरू आहे. आता इथे जिल्हा परिषद शाळांची जर सध्या स्थिती बघितली तर ही जी आहे तर ही जिल्हा परिषद सध्या बघा सोलापूर संदर्भात ही असणार आहे. तर इथं एकूण शाळा किती आहे तर दोन हजार सातशे सत्याहत्तर, त्याच्यामध्ये विद्यार्थी जे आहे प्रवेशित विद्यार्थी तर एक पॉईंट चौऱ्याण्णव लाख, त्यानंतर मंजूर शिक्षक नऊ हजार आठशे, त्यानंतर शिक्षकांची रिक्त पदं किती आहे सातशे, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये पटसंख्या अभावी अतिरिक्त शिक्षक सुमारे सातशे प्लस आपल्याला पाहायला मिळतात. आता इथं सातशे प्लस जर शिक्षक अतिरिक्त असेल, रिक्त इथं सातशे आहे, तर हे शिक्षक या ठिकाणी बघा समायोजन होणार. मग इथं जर रिक्त पदं जर बघितली आपण तर इथं आपल्याला शून्य पदं जे आहे तर ते रिक्त पदं आपल्याला पाहायला इथं मिळू शकते. मग इथं नवीन जे काही फेज टूमध्ये जे शिक्षक सध्या बघा पात्र होणार आहे तर त्यांना इथं कोणत्याही प्रकारची वेकेन्सी आपल्याला पाहायला नाही मिळणार. तर अशी सध्या जी काही कंडिशन आहे, परिस्थिती आहे सध्याची, तर ती इथं निर्माण झाली. कारण स्पर्धा वाढते तरीही बघा या ठिकाणी नाहीच शाळांच्या भेटी. तर ह्याच्यामध्ये देखील सध्या जे काही पदं आहे त्या पदासंदर्भात इथं उल्लेख देण्यात आला आहे. त्याच्यामध्ये केंद्रप्रमुख, गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी यांच्या कार्यक्षेत्रातील बघा जिल्हा परिषद शाळांना सतत भेटी देणे आवश्यक आहे. मात्र सध्या ह्या ठिकाणी विस्तार अधिकाऱ्यांची चौसष्टपैकी बावन्न पदे रिक्त आहे. अशा पद्धतीचे इथं बघा स्टेटमेंट जे आहे तर ते स्टेटमेंट इथं जी काही रिक्त पदं आहे तर त्या अनुषंगाने इथं देण्यात आलं आहे. तर आपल्यासाठी महत्त्वाचं म्हणजे हे जे काही शिक्षक रिक्त पदं आणि अतिरिक्त पदं ह्या अनुषंगाने सध्या जरी प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये अशाच प्रकारची जी काही कंडिशन असेल तर ती कंडिशन सध्या पाहायला मिळते. तर ह्याच्यामध्ये एकच जो काही मार्ग आहे तो म्हणजे जी काही नवीन संच मान्यता धोरण आहे, बरोबर. तर ह्या जे नवीन संच मान्यता धोरण आहे तर हे सध्या बघा रद्द झालं पाहिजे. तेव्हा जे काही शिक्षकांची जी काही रिक्त राहिलेली पदं आहे जिल्हा परिषदची तर ते शिक्षकांची रिक्त राहिलेली पदं बघा नवीन पदभरतीमध्ये म्हणजे या ठिकाणी फेज टू असेल किंवा मग जी काही टेट तीन असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार. त्यानंतर बघा इथं जर नवीन संच मान्यतेचं धोरण इथं बघा रद्द झालं तर जे शिक्षक आहे तर ते शिक्षकांचं अतिरिक्त होण्याचं जे काही प्रमाण आहे तर ते प्रमाण सध्या बघा या ठिकाणी कमी होणार, बरोबर. तर त्या अनुषंगाने इथं जास्तीत जास्त वेकेन्सी देखील आपल्याला पाहायला इथं मिळू शकते. तर सध्या जे काही नवीन संच मान्यता धोरण आणि महत्त्वाचं या ठिकाणी जे काही रिक्त पात्र गैरहजर असलेले फेज वनच्या वेकेन्सी आहे तर त्या सध्या बघा या ठिकाणी शिक्षक भरतीमध्येच त्या भरल्या गेल्या पाहिजे. आणि त्या अनुषंगाने जो काही पाठपुरावा आहे तर तो पाठपुरावा देखील सध्या पुणे येथे आंदोलन सुरू आहे आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवा. कारण सध्या जे काही ह्या ठिकाणी मुदतवाढ आहे तर ती फक्त पंधरा दिवसासाठी बघा इथं मिळालेली आहे. आता ह्या पंधरा दिवसामध्ये जी काही पदं असेल तर ती पदं आपल्याला जिल्हा परिषदची या ठिकाणी पवित्र प्रणालीवर सध्या बघा ह्या ठिकाणी पाहायला मिळायला पाहिजे. त्या अनुषंगाने पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त उपस्थिती दर्शवा. तर सध्या अशा पद्धतीच्या ज्या काही कंडिशन आहे, हालचाली आहे तर त्या सध्या बघा इथं जिल्हा परिषदच्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सध्या तरी अतिरिक्त शिक्षकांचं प्रमाण जे आहे तर ते प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या अनुषंगाने जी काही पदं आहे रिक्त तर ती पदं कमी प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी तर अशा पद्धतीने रिक्त आणि अतिरिक्त जे काही पदं आहे तर त्यांची आकडेवारी सेम आहे, त्या म्हणून ह्या ठिकाणी शून्य वेकेन्सी जी आहे तर ती सध्या इथं पाहायला मिळते. तर सध्या ही एक महत्त्वाची जिल्हा परिषद सोलापूर संदर्भात अपडेट होती. अपडेट आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करू शकतात. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट व्हिडिओच्या या ठिकाणी खाली करू शकतात, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय देऊ. तर सध्या हे महत्त्वाची अपडेट होती. सध्या परिस्थिती अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.